नमस्कार सर्वांना, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? नयन कलाकृतीमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. ही पहा आजची आपली रेसिपी आहे वेगळ्या पद्धतीने मी बनवलेली कारल्याची अशी खमंग अशी भाजी बनवलेली आहे. बघा तुम्ही एक पोळीऐवजी तुम्ही 2-3 पोळ्या तुम्ही नक्की सहज खाल. तुम्हाला ऑफिसमध्ये नेण्यासाठी, मुलांना डब्यात देण्यासाठी ही भाजी तुम्ही नक्की करून बघा माझ्या पद्धतीने. चला तर मग ही रेसिपी मी कशी बनवली ते आपण पाहूयात. नमस्कार, आज बघा मी तुम्हाला वेगळ्या पद्धतीची कारल्याची भाजी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी इथे बघा पाव किलो कारली घेतलेली आहे. ती कारली मी चांगली स्वच्छ धुवून कपड्याने, सुती कपड्याने चांगली मी पुसून घेतलेली आहेत. आता आपण बघा सर्वात प्रथम ही कारलीचा देठ शेंडा कापून घेऊया. दोन्ही साईडचा आहे बघा, हे कट करून घ्यायचं आहे आणि त्याच्या आपण अशा ना गोल गोल चकत्या करायच्या आहेत बघा. आणि ही कारली कोवळी आहे त्यामुळे जास्त तुम्हाला बिया दिसत नाही. जर निबर बी असेल ना तर त्यातली ती काढून टाकायची आहे बघा. अशा पातळ अशा अशा चकत्या करून घ्यायच्या आहेत भाजीसाठी. ही पहा आपली सर्व कारली अशी चकत्या करून झालेली आहेत. आता आपण त्यामध्ये बघा मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर बघा आपण इथे अर्ध्या लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे. हे पहा लिंबू आणि मीठ घातल्यानंतर जरा असं त्याला चोळून घ्यायचं आहे हातानेच असं हे बघा कारल्याला व्यवस्थित असं 10 ते 15 मिनिटासाठी आपण हे बाजूला करून ठेवायचं आहे. आता कारल्याच्या भाजीसाठी आपल्याला एक वाटण करायचं आहे. त्यासाठी बघा सुकं खोबरं मी 2 ते 3 चमचे घेतलेत, 7-8 पाकळ्या लसणीच्या घेतल्या आणि एक नाही तिखटवाली मिरची घेतली आहे, त्याने चांगली चव येणार आहे आपल्या भाजीला. आहे बघा 2 तुकडे करून असे मी टाकते म्हणजे कसे पटकन व्यवस्थित असं चांगलं वाटेल. हे पहा अशा पद्धतीने आपलं वाटण तयार झालेलं आहे. मी पाणी न घालता वाटलेलं आहे. तुम्हाला जर गरज लागत असेल तर तुम्ही 1-2 चमचे पाणी घालून वाटलात तरी चालेल. हे पहा गॅसवरती मी कढई ठेवली आहे गरम करत. आता आपण कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आहे. एक पळी चांगलं मोठं असं तेल घालायचं आहे. हे पहा 3 चमचे मी तेल घातलेलं आहे, म्हणजे 1.5 पळी मी तेल घातलं. तर ते तेल तापल्यानंतर आपण त्यामध्ये बघा मोहरी घालूया अर्धा चमचा, जिरं घालूया अर्धा चमचा. हे पहा मी मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालायचा आहे त्यामध्ये. हे पहा कांदा आपण तेलामध्ये चांगला असा परतून घ्यायचा आहे. हे पहा कांदा असा आपला चांगला परतून झाल्यानंतर हे बघा इकडे बघा आपण अशी कारली ठेवली आहेत मगाशी 10 ते 15 मिनिटं, त्याच्यात ना आपण पाणी निथळून घ्यायचं आहे.
बघा पाणी त्यातलं चांगलं त्याच्यामध्ये नितळून घ्यायचं आहे, म्हणजे आपली ना कारल्याची भाजी आहे ना ही कडू नाही होणार. हे बघा, आणि ते धुवून नाही घेणार आहे मी आता मीठ आणि लिंबूचा रस लावल्यानंतर, कारण त्याचं पूर्ण जीवनसत्व त्याची निघून जाणार आहेत. कारण आपण असं कडूपणा जरी त्याचा गेला ना तरी पण थोडाफार कसा कारल्याच्या भाजीला कडूपणा थोडा असतोच, किती जरी आपण काय भाजी अशी हे केली तरी चांगल्या पद्धतीने किती केली, फक्त आपण त्याचा कडूपणा थोडा कमी करू शकतो, कारण आपण काही मसाले वापरून वगैरे आपण कडूपणा त्याचा कमी करू शकतो. हे बघा, आणि त्याची जर आपण जास्त धुवून वगैरे टाकले ना तर त्याची पोषण मूल्य निघून जाणार. अगोदर आपण कारलं हे धुतलेले आहे. हे बघा, आता इकडे बघा, हे बघा कांदा थोडासा मी मग कसा स्लो गॅस ठेवलेला ना, आता कांदा आपला व्यवस्थित असा चांगला असा तेलामध्ये फ्राय झालेला आहे. आता आपण बघा ही पिळून ठेवलेली कारली ते आपण त्यामध्ये घालूया आणि 2 ते 3 मिनिटं चांगली अशी परतून घ्यायची आहेत कारली त्या कांद्याच्या फोडणीमध्ये व्यवस्थित अशी परतून घ्यायची. 2 ते 3 मिनिटं आपण कांद्याच्या फोडणीमध्ये तेलामध्ये परतल्यानंतर आपण 2 मिनिटं अशी मध्यम गॅसवरती झाकून ठेवायचं आणि मध्ये मध्ये आपण चेक करायचं. हे पहा, आता आपण हे खोबऱ्याचं वाटण मगाशी केलं होतं ते टाकून द्यायचं त्याच्यामध्ये. खोबऱ्याचं वाटण ते टाकल्यानंतर आपण चांगलं असं परतून घ्यायचं आहे. हे बघा, व्यवस्थित असं परतून घ्यायचं. हे पहा, चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, 2 मिनिटं परत मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. हे बघा, आता त्यामध्ये बघा पाव चमचा हळद घालूया आपण, इथे लाल तिखट घालूया अर्धा चमचा, काश्मीरी लाल तिखट घालूया अर्धा चमचा, धना पावडर घालूया अर्धा चमचा, गरम मसाला घालूया पाव चमचा आणि परत एकदा असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण गॅस आहे ना आपला स्लोच ठेवायचा आहे. हे बघा, कुठेही गॅस आपण फास्ट करायचा नाही. हे पहा, आता हे सर्व मिक्स करून झाल्यानंतर मसाले आपण त्यामध्ये त्यावरती बघा झाकण ठेवायचं आहे 2 मिनिटासाठी. हे पहा, 3-4 मिनिटांनी मध्ये मध्ये आपण चेक केलेलं. हे बघा, आता आपली कारली चांगली अशी शिजलेली आहे आतमधून. हे बघा, चांगली वाफेवर शिजवलेली मी, त्यामध्ये पाणी वगैरे काही घालायचं नाही. आता आपण त्यामध्ये बघा चवीनुसार मीठ घालायचं, कारण मी जेव्हा हे केलेली कारली चुरत ठेवलेली त्यावेळेस मी मीठ घातलं होतं, त्यामुळे मी थोडंच मीठ घालणार आहे आता. आणि परत असं मीठ घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, आता आपण त्यामध्ये बघा 1 चमचा मी गुळाची पावडर घालणार आहे. तुमच्याकडे जर गूळ असेल तर तुम्ही गूळ घालू शकता, म्हणजे किसून मी गुळाची पावडर होती म्हणून गुळाची पावडर घातलेली आहे. आणि हा बघा शेंगदाण्याचा कूट आहे, तो पण मी 2 चमचे टाकत आहे त्यामध्ये. गूळ आणि शेंगदाण्याच्या कुटाने आपल्या कारल्याच्या भाजीला एकदम अप्रतिम अशी एक नंबर चव येणार आहे. तुम्ही करून बघा अशा पद्धतीमध्ये भाजी, खूप छान अशी भाजी होते, मस्त होते भाजी एकदम. एक चपातीऐवजी तुम्ही 2 पोळ्या तुम्ही जरूर खाल ही भाजी तुम्ही करून बघितली आणि खाल्ली. तशी वेगळ्या पद्धतीची मी तुम्हाला ही भाजी करून दाखवलेली आहे. आता बघा वरून आपण अशी कोथिंबीर पेरायची आहे. कोथिंबीर घातली तरीही आपली भाजी खूप छान अशी होते व झटपट अशी होणारी आहे. आपल्या घरच्या साहित्यामध्ये अशी छान अशी भाजी आपली कारल्याची, आपण नेहमी नेहमी तीच तीच भाजी करून खातो कारल्याची, पण ही वेगळ्या पद्धतीने तुम्ही अशी भाजी करून बघा, खूप छान अशी भाजी मस्त होते ही भाजी. भाकरी बरोबर तुम्ही चपाती बरोबर भाताबरोबर तोंडी लावायला खूप छान अशी भाजी, किंवा टिफिनमध्ये सुद्धा मुलांच्या तुम्ही देऊ शकता आणि गूळ घातल्यामुळे मुलं खाऊ शकतात, किंवा ऑफिसमध्ये पण तुम्ही घेऊन जाऊ शकता. अशी झटपट होणारी भाजी आहे ही. पहा वेगळ्या पद्धतीची अशी आपली कारल्याची भाजी तयार झालेली आहे. आता आपण या प्लेटमध्ये काढून घेऊया कारल्याची भाजी. ही पहा झटपट अशी घरच्या साहित्यात होणारी आगळी वेगळी अशी कारल्याची भाजी. ही जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा आणि एक लाईक मला जरूर करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.